शोभन झालंय, गाण्याला सुरुवात करतोय. तत्पूर्वी बाईंचा गण सुरेख होता. मला बरंच काय बोलायचंय, कारण की मला माहिती आहे वेळ फार झालेला आहे. पहिली बारी गाजवली तर तुम्ही या ठिकाणी उद्या नाव काढाल, नाही तर बोलान बुवा फुसका निघाला. तसं होतं कामा नये म्हणून बाईंचा गण होता आणि गाण्याची चाल फॉरेनची पाटली गाण्यातील ती चाल होती. आता जास्त वेळ नाही घेत, बाईंच्या गाण्याला उत्तर देत नाही. बाई नेक्स्ट टाइम जेव्हा भेटाल निश्चितपणाने तुमच्या गाण्याचं उत्तर देईल. तुम्ही म्हणाल हो वैदेबाई, तुम्ही म्हणाल हा शाहीर आहे नवीन. वैदेबाई तुम्ही म्हणाल हा शाहीर आहे नवीन, पण आज या महाड शहरात तुम्हाला असा काय धव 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 नवीन. उद्या जर खेळला गेलात ना तर रात्रभर विचार करत बसाल, संकेत बुवा म्हणून कोणतरी भेटला होता, त्याने पार याड काढला. या ठिकाणी आमचा विपुल दादा सुद्धा उपस्थित, तुम्हाला सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. या ठिकाणी सौ गावचे शाहीर महेश शिंदे आपला सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्यानंतर बाईंनी जो गण गायला, गाण्याला शेर गायला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. बाई तुम्ही ज्ञानी शाहीर आहात, वक्रतुंड महाकाय तुम्ही सुरुवातीला घ्यायला पाहिजे होतं. त्यानंतर बाईंनी अजून एक शेर गायला, त्यामध्ये शेवटला म्हणतात उजाडेल ती सोनेरी पहाड बाप्पा तुझ्या आगमनाची. बाई हे गुगलवरचे शेर या ठिकाणी तुम्ही सर्च करून बोलताय, तुमच्याकडून अपेक्षित नाहीये बाई. गुगलवरचे शेर या ठिकाणी तुम्ही सुद्धा सर्च करा. ही लाईन आहे ना, उजाडेल ती सोनेरी पहाट बाप्पा तुझ्या आगमनाची, तुम्हाला सुद्धा भेटेल. बाई नवा आहे पण हा छावा आहे, लक्षात ठेवा. आता घ्या हातात, हो बाई आता घ्या हातात पेन तुमचा आणि लागा हलवायला पेनातली शाई. आणि म्हणून काय म्हणतो बघा, प्रथम तर देवाचं नाव घेतो, नंतर या भावाचं नाव घेतो. आणि म्हणून की विश्व निर्मिले तू या विश्वाचा धनी, की विश्व निर्मिले तू या विश्वाचा धनी, आणि मोरेश्वरा म्हणती अरे कुणी तुला चिंतामणी, की मोरेश्वरा म्हणती कुणी तुला चिंतामणी, आणि हा केला धावून या बाप्पा आज या राणी. आणि म्हणून बाईंनी पद गायलेलं बघा, पदामध्ये बाईंच्या चाल होती, मैं प्यार जिसे करती हूँ ओ तू लड़का है. आणि म्हणून बाई म्हणून मी काय म्हणतोय की जिस दिन तेरी मेरी बातें नहीं होती, दिन नहीं गुजरता रातें नहीं होती, अरे नहीं हो लगता दिल तेरे बिना, अरे नहीं हो लगता दिल तेरे बिना. आणि म्हणून गण सादर करतोय, काय म्हणायचं बघा, लक्ष असू द्या.
अरे चिंतामणी मोरेश्वरा तू देवा गणराया, चिंतामणी मोरेश्वरा तू देवा गणराया, सांज सकाळी तुझ्या पडतो आम्ही पाया. आणि म्हणून अहो संकट कालिया धावून या, मालवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. अहो संकट कालिया धावून या, मालवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. चिंतामणी मोरेश्वरा देवा गणराया, सांज सकाळी तुझ्या पडतो आम्ही पाया, संकट कालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. संकट कालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. चौदा विद्या कलाय देवा आहेत तुझ्या हाती, गजवदनारे अष्टविनायक असता तू माझा साथी. 14 विद्या कलाय देवा आहेत तुझ्या हाती, गजवदनारे अष्टविनायक असता तू माझा साथी. संकट कालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. संकट कालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया.
मन हे आमचे प्रसन्न होते पाहुनी मूर्ती, तुझे कवन करण्यास मिळते संकेतालाही स्फूर्ती. मन हे आमचे प्रसन्न होते पाहून तुझी ही मूर्ती, तुझे कवन करण्यास मिळते संकेतालाही स्फूर्ती.
संकेतलाई
संकटकालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. संकटकालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया.
संकट कालिया धावूनिया आलो तुम्हा बाप्पा मोरया. संकट कालिया धावूनिया आलो तुम्हा बाप्पा मोरया.
चिंतामणी मोरेश्वरा देवा गणराया, सांजत पाणी तुझा पडतो आम्ही पाया. संकट कालिया धावून या, आलवितो मी तुम्हा बाप्पा मोरया. संकट कालिया
तुम्ही धावूनिया आलो तुम्हा बाप्पा मोरया. संकट कालिया तुम्ही धावूनिया आलो तुम्हा बाप्पा मोरया.